दिनांक दहा जानेवारीला बहुचर्चेत असणाऱ्या शिवसेनेच्या आमदार अपात्रतेचा निकाल नार्वेकरांनी दिला. हा निकाल लागण्याआधी आणि लागल्यानंतर सुद्धा बराच चर्चेत होता. नार्वेकरांनी आपल्या निकालात शिंदेंची शिवसेना खरी शिवसेना असल्याचं स्पष्ट केलं. भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून शिंदेंनी केलेली निवडही त्यांनी योग्य ठरवली आणि शिंदेंचे सगळे आमदार पात्र असल्याचं त्यांनी सांगितलं. पण असा निकाल देताना दुसऱ्याच बाजूला त्यांनी ठाकरेंचे आमदार सुद्धा पात्र ठरवल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या होत्या. मग उद्धव ठाकरेंनी लगेच पत्रकार परिषद घेत निकालावर आक्षेप घेतला आणि त्या विरोधात आपण सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याचे संकेत दिले. आता आज म्हणजे सोळा जानेवारीला ठाकरेंनी कायदे तज्ज्ञांना सोबत घेऊनच वरळीतील N S C I dome इथं महापत्रकार परिषद घेतली. यामध्ये कायदेतज्ञ असीम सरोदे, रोहित शर्मा, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब, संजय राऊत, आदित्य ठाकरे तसेच उद्धव ठाकरे उपस्थित होते. यामध्ये असीम सरोदे आणि अनिल परब यांनी नार्वेकरांच्या एक एक निर्णयाची चिरफाड करत जुनी कागदपत्र, व्हिडिओज दाखवले. तेव्हा काय होते ठाकरेंच्या आजच्या महापत्रकार परिषदेतील प्रमुख मुद्दे? नार्वेकरांच्या निर्णयाविरोधात ठाकरेंनी आज कसा हल्लाबोल केलाय, कोणत्या कायदेशीर बाबी आज ठाकरे गटाकडून मांडण्यात आल्यात, त्याद्वारे आता सुप्रीम कोर्टात ठाकरेंच्या बाजूने निकाल लागेल असं म्हणता येईल का? या महापत्रकार परिषदेचा जनतेत काय प्रभाव पडेल, येत्या लोकसभा निवडणुकीत त्याचा उद्धव ठाकरेंना कसा फायदा होऊ शकतो, सगळंच पाहूयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर आज ठाकरेंनी महापत्रकार परिषद घेतली. आता निर्णय जनतेच्या न्यायालयात होणार असं त्यांनी मागच्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं आणि त्या अनुषंगानेच आजच्या पत्रकार परिषदेला जनता न्यायालय असं संबोधलं गेलं होतं. या पत्रकार परिषदेसाठी वरळीमध्ये ठाकरे गटाकडून मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी देखील केली गेली होती. आता या जनता न्यायालयात एकट्या ठाकरेंनीच बॅटिंग केली का, तर नाही. निकालातील कायदेशीर बाबी विस्तृतपणे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आज ठाकरे त्यांच्यासोबत कायदेतज्ञ असीम सरोदे आणि सर्वोच्च न्यायालयात ठाकरेंची बाजू सांभाळणारे वकील रोहित शर्मा यांना घेऊनच आले होते. तर मग नेमके कोणते मुद्दे आज मांडले गेले ते डिटेलमध्ये पाहूयात. सुरुवातीला कायदेतज्ञ असीम सरोदे हे आपली भूमिका मांडण्यासाठी उभे राहिले. सुरुवातीला असीम सरोदे यांनी नार्वेकरांच्या निर्णयाच्या कायदेशीर बाबींचं विश्लेषण करण्यासाठी आपण इथं जमलो आहे हे स्पष्ट केलं. पुढे ते म्हणाले की हे सगळं प्रकरण दहाव्या परिशिष्टाशी संबंधित आहे, म्हणून सर्वोच्च न्यायालयात इतक्या दिवस त्याची केस चालली. असं असताना नार्वेकर यांनी हे प्रकरण पक्षांतर बंदीचं उल्लंघन नसून तो पक्षांतर्गत वाद आहे असं सांगितलं. सरोदेंनी यावर बोट ठेवून नार्वेकर यांच्यावरच मग प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. नंतर त्यांनी परिशिष्ट दहा मधील one A, one B, two one A, two one B, six अशा संबंधित अनुच्छेदांचं बारीक विश्लेषण केलं.
शिवाय पक्षांतर बंदीमधून वाचण्यासाठी पक्षातील टू थर्ड सदस्यांना पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात विलीन व्हावं लागतं, त्याचा दाखला घेत एकनाथ शिंदे सुरुवातीला सोळाच आमदारांना घेऊन सुरतला गेले होते, नंतर त्यात आमदार ॲड झाले, यावरून ते पक्षांतर बंदी कायद्यामधून वाचू शकत नाहीत असा दावा केला. सरोदे असंही म्हणाले की नार्वेकर यांनी या प्रकरणाचा निकाल द्यावा असं सांगताना सुप्रीम कोर्टाने नार्वेकर यांना काही निर्देश दिले होते. निकाल रिझनेबल टाइम फ्रेम मध्ये द्यावा असंही कोर्टानं म्हणलं होतं. अर्थात तो तीन महिन्यात येणं अपेक्षित होता, पण तसं काही घडलं नाही. अर्थात या निर्देशाचे पालन नार्वेकर यांनी केलं नाही असं मत सरोदेंनी मांडलं. पक्षांतरबंदी कायदा, पॉलिटिकल पार्टीचं विधिमंडळ बहुमतावरचं वर्चस्व, गोगावलेंचा अवैध व्हीप यावर सुप्रीम कोर्टानं नोंदवलेलं मत आणि नार्वेकर यांनी दिलेला निर्णय यावर असीम सरोदे यांनी केलेल्या विस्तृत विश्लेषणानंतर अनिल परब बोलायला उभे राहिले. अनिल परब यांनी त्यांच्या बोलण्याला सुरुवात केली आणि पहिला मुद्दा मांडला तो नार्वेकर यांच्या वक्तव्याचा. नार्वेकर यांनी निर्णय देताना निवडणूक आयोगाकडे शिवसेनेची एकोणीसशे नव्याण्णव नंतरची घटना नसल्याचा उल्लेख केला. त्याच्या विरोधात पुरावा देताना परब यांनी तेवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी झालेल्या शिवसेनेतील घटना दुरुस्ती आणि अंतर्गत निवडणुकीचा व्हिडिओ स्क्रीनवर दाखवला. शिवसेना प्रमुख हे बाळासाहेब ठाकरे यांचं पद या बैठकीतील ठरावामध्ये गोठवण्यात आलं आणि त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे पद शिवसेना पक्षातील सर्वोच्च पद असेल आणि त्यापदी uddhav thackeray यांची झालेली निवड या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून आली. त्यासोबत पक्षप्रमुखांना पक्षासंबंधी निर्णय घेण्याचे संपूर्ण अधिकार असतील असाही ठराव या बैठकीत संमत झाला असं दिसून येत आहे. दोन हजार तेरा सोबतच दोन हजार अठराच्या प्रतिनिधी सभेचा लोकशाही मार्गाने तसेच घटनेत असणाऱ्या नियमानुसार झालेल्या शिवसेना पक्षाच्या अंतर्गत निवडणुकीचा व्हिडिओ सुद्धा त्या ठिकाणी दाखवण्यात आला. दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा या दोन्ही पक्षांतर्गत निवडणुकीत uddhav thackeray यांची पक्षप्रमुख म्हणून सर्वानुमते निवड झाल्याचे त्यात स्पष्ट होत आहे. या व्हिडिओमध्ये गुलाबराव पाटील, रामदास कदम, गजानन कीर्तीकर आणि एकनाथ शिंदे सर्व ठरावांना संमती देताना दिसून आले. तेव्हा सभागृहातील ठाकरे समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी झाली. एका व्हिडिओमध्ये तर एकनाथ शिंदे ठाकरेंच्या पाया पडतानाही दिसून आले, तेव्हा उपस्थितांमध्ये हशा पिकला. या सर्व निवडणुका आणि घटनेत झालेले बदल निवडणूक आयोगाला आपण वेळोवेळी कळवले आहेत असं सांगत परब यांनी त्याचा पुरावा देताना निवडणूक आयोगाच्या पोस्ट सुद्धा स्क्रीनवर दाखवल्या. शिवाय पाच जुलै दोन हजार सोळा, दोन हजार सतरा अशा अनेक वेळी निवडणूक आयोगाने साधलेल्या पत्रव्यवहारातील पत्रे त्यांनी दाखवले, ज्या ठाकरेंचा उल्लेख शिवसेना पक्ष अध्यक्ष असा केलेला आढळतो. मग जर आम्ही केलेल्या घटना दुरुस्तीची निवडणूक आयोगाला कल्पना नव्हती तर त्यांनी ठाकरेंचा उल्लेख पक्षाचे अध्यक्ष असा कसा काय केला असा एक प्रकारे खुला सवालच निवडणूक आयोगाला परब यांनी केला. शेवटी परब यांनी सुप्रीम कोर्टात झालेल्या सुनावणी दरम्यानचा मुख्य न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांचा एक व्हिडिओ दाखवला, ज्यात चंद्रचूड म्हणत आहेत, शिवसेना पक्षाचे सर्वस्वी अधिकार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आहेत. त्यांनीच एकनाथ शिंदे यांची गटनेता तर सुनील प्रभू यांची पक्ष प्रतोदपदी निवड केली आहे आणि जी वैध आहे.
आता परब आणि सरोदे यांच्या या हल्लाबोलनंतर उद्धव ठाकरेंनी आक्रमकपणे नार्वेकरांवर टीका केली. निवडणूक आयोगही संशयाच्या भोवऱ्यात सापडला. एकूणच काय तर ठाकरेंच्या आजच्या महापत्रकार परिषदेतून नार्वेकर, इलेक्शन कमिशन आणि शिंदे गट रडारवर आलाय. पण त्यानंतर नार्वेकरांनीही त्यांची नियोजित पत्रकार परिषद घेऊन ठाकरेंच्या आजच्या महापत्रकार परिषदेची चिरफाड केली. मग तुम्हाला नेमकं काय वाटतंय, आज नेमकी कोणाची पत्रकार परिषद योग्य होती, उद्धव ठाकरे की राहुल नार्वेकरांची? तसेच आजच्या पत्रकार परिषदेतून ठाकरेंनी मास्टर स्ट्रोक मारलेत का? येत्या लोकसभा निवडणुकीसाठी ठाकरेंनी त्यांना प्लेइंग ग्राउंड तयार केला आहे का? आणि आजच्या पब्लिक परसेप्शन निर्मितीचा त्यांना येत्या निवडणुकीत कसा फायदा होऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.